दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांना जैन समाजासाठी विविध मागण्यांचे पत्र देण्यात आले. जैन सभेचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील व त्यांच्या शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेतली. पत्रकार गीता मुधोळकर, नवप्रसारण न्यूज, सांगली.
आज सांगली येथे बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर आज आले होते. त्यांची आज मी भेट घेतली. दक्षिण भारत जैन सभेतर्फे त्यांना एक आम्ही आज निवेदन देण्यात आलं. बिहार हे क्षेत्र जैन तीर्थंकरांचे सर्वाधिक जन्मभूमी आणि तीर्थक्षेत्र म्हणून आज ओळखलं जातं. या बिहार राज्यामध्ये आमच्या तीर्थंकरांच्या बिहार आणि झारखंडमध्ये मिळून जवळजवळ 23-24 तीर्थंकरपैकी 15 ते 16 तीर्थंकर इथं मोक्षाला गेलेले आहेत. अशा या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये आमच्या समाजाची मागणी एवढीच आहे की त्या तीर्थक्षेत्राचं संरक्षण आणि विकास व्हावा. त्यामध्ये पुरातन तत्वाच्या विभागाच्या लोकांनी त्याचं सर्वेक्षण करावं आणि त्या सर्वेक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा एक जैन प्रतिनिधी त्यामध्ये घ्यावा. त्याचबरोबर आमचे साधू विहार करत असतात, त्यांना सुद्धा संरक्षण त्या निमित्तानं मिळावं. आणि त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रामध्ये जसे जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाची स्थापना केली, त्या धर्तीवरती बिहारमध्ये सुद्धा असंच जैन समाजासाठी एक महामंडळ तयार करावं. जैन समाजाच्या समस्या ज्या काही असतील त्या मार्फत सोडवता येतील. आणि ह्या बाबतीत आम्हाला राजेंद्र आर्लेकर साहेब राज्यपाल यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा मी पाठपुरावा करीन म्हणून सांगितलंय. आणि त्याचबरोबर एकदा बिहारला आपण यावं असं दक्षिण भारत जैन सभेच्या पदाधिकाऱ्यांना भेट द्यावी अशी सुद्धा त्यांनी एक आम्हाला विनंती केलेली आहे आणि आम्ही त्या निमित्तानं त्यांना भेट सुद्धा एकदा देण्याचा मानस आमचा आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.